अतिवृष्टी झालेल्या लाडक्या भावाकडे सरकारने मदतीची फुंकर घालावी, माजी मंत्री दिलीपराव देशमुख. सत्तेवर असलेले ट्रिपल सरकार इंजिन जोडण्यात मग्न असून अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या जमिनी पार खरबडून गेलेल्या असताना पीक विमा किंवा पंचनामे करायला काय शिल्लक राहिलेले आहे, असा सवाल राज्याचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी करत जिल्ह्यात अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले असे सांगून ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींना देता त्याचबरोबर अडचणीत पडलेल्या शेतकऱ्यांना लाडक्या भावांना मदतीची फुंकर घाला, असे आवाहन राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच रेणा साखर कारखाना गाळप हंगामात ऊसाला एकतीसशे पन्नास रुपये प्रति मॅट्रिक टन दर देण्याची घोषणा केली. ते शनिवारी आयोजित दिलीपनगर निवाडा येथील रेणा सहकारी साखर कारखान्याच्या तेविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज देशमुख, रेणा साखर कारखान्याचे अध्यक्ष Anantrao Deshmukh, vice chairman advocate Pravin Patil, माजी आमदार वैजनाथ शिंदे, आबासाहेब पाटील, यशवंतराव पाटील, माजी आमदार ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट त्र्यंबक भिसे, अशोक काळगे, श्याम भोसले, सर्जेराव मोरे, ॲडव्होकेट प्रमोद जाधव, विजय देशमुख, सचिन पाटील, जगदीश बावणे, माणिक सोमवंशी, उमाकांत खलंगरे, शेषराव हाके, संतोष देशमुख, कार्यकारी संचालक बी व्ही मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना दिलीपराव देशमुख म्हणाले की राज्यात एकीकडे साखर कारखाने अजूनही शेतकऱ्यांचे पैसे एफ आर पी देत नाहीत, शेतकरी आंदोलन करीत आहेत असे चित्र दिसत असताना आपल्या लातूर जिल्ह्यातील मांजरा परिवारातील साखर कारखाने सर्वाधिक ऊसाला भाव देऊन एफ आर पी सहित रक्कम देऊन शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र राहून संस्था कार्य करीत असून त्यामुळे राज्यात मांजरा साखर परिवाराचा नावलौकिक प्राप्त झालेला आहे, असे सांगून परिवारातील संस्थेचे एकशे पन्नास हार्वेस्टर स्वतःच्या मालकीचे असून संस्था अधिक भाव देऊन शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुबत्तता देण्याचे काम मांजरा परिवार करत आहे. आम्ही विकासाचे सूत्र हातात घेतले आहे. राजकारण हे व्यवसाय नाही, ही पांडुरंगाची वारी आहे, त्यामुळे या वारीला आम्ही जाणार असेही ते यावेळी म्हणाले. जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज देशमुख म्हणाले की सध्या नवीन तंत्रज्ञान असल्याने परिवारातील अनेक साखर कारखाने केवळ साखर गाळप करणे यावर न थांबता इतर उपपदार्थ तयार करून शेतकऱ्यांना अधिक दर देण्याचा प्रयत्न करत आहेत, असे सांगून लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून परिवारातील साखर कारखान्यास ऊस तोडणीसाठी हार्वेस्टर देण्याचे काम केले असून त्यातून आठ हजार शेतकऱ्यांना रोजगार देण्याचे काम जिल्हा बँकेकडून झाले आहे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच रेणा साखर कारखान्याकडून सामाजिक दायित्व म्हणून सहकार महर्षी दिलीपराव देशमुख स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिका केंद्रातून जवळपास चार हजार विद्यार्थी लाभ घेत आहेत. त्यातून अनेक विद्यार्थी सरकारी नोकरी करीत आहेत. अनेकजण शैक्षणिक सुविधेचा लाभ घेत आहेत. याचाही उल्लेख करत शेतकऱ्यांच्या मदतीला परिवार कायम उभा राहील, अशी ग्वाही जिल्हा बँकेचे चेअरमन तथा आमदार धीरज विलासरावजी देशमुख यांनी दिली. यावेळी रेणा साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक बी व्ही मोरे यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेचे वाचन केले. त्यास उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील अनुमोदन दिले. सर्व विषयांना उपस्थित सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. कारखान्याचे अध्यक्ष अनंतराव देशमुख यांनी अहवालाचे वाचन केले. यावेळी वार्षिक सर्वसाधारण सभेचे रेणा साखर कारखान्याचे संचालक धनराज देशमुख, संग्राम माटेकर, चंद्रकांत सूर्यवंशी, संभाजी रेड्डी, गोविंद पाटील, तुकाराम कोल्हे, शंकरराव पाटील, रणजित पाटील, सतीश पवार, तानाजी कांबळे, बालाजी हाके, चंद्रचूड चव्हाण, नरसिंग इंगळे, अमृताताई देशमुख, सौ वैशालीताई माने, ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.